हा, नाही, राहू द्या. गाडे साहेब, राहू द्या, राहू द्या.
शहरातील उपासक उपासिका आजच्या उपस्थित असेल तर त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी पुढं यावं.
माजी अध्यक्ष बी आहेत.
माजी अध्यक्ष तर प्रत्यक्ष समोर आहेतच, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालण्यात येत आहे. महात्मा गौतम बुद्धाचा तथागत महात्मा गौतम बुद्धाचा परमपूज्य डॉक्टर बाबा.
विजय असो. विजय असो.
हां, करा, अभिवादन करा. पाया पडा.
असं.
भाऊ, एक मिनिट. ओके.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमामि. नमो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. संघं नमामि. जय भीम.
दाभाडेताईंचं स्वागत मी भंडारेताईंना विनंती करतो. कार्यक्रमाचे कार्यकारिणीच्या सदस्या, सहसचिव आता यानंतर या
पुढं असेल. हां, चालेल. पुढे पुढे.
थोडं माग माग या ना. या माग माग या ना.
मला साऊंड सिस्टीम पाहिजे.
असं.
मी घेऊन देतो तुम्हाला सांगतो. अरे सचिव साहेब, या ना गावाची वाट.
एक मिनिट, एक मिनिट, दादा, दादा, दादा. हा, मारा, मारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा करून द्या सचिव.
एक मिनिट हा. एक मिनिट हा. हा, घ्या परत एकदा.
चेतन, तुला काम करून घेतो यार माझं.
काश्मीरी ड्रेस मध्ये इथे काश्मीर झालं पाहिजे.
मध्ये फार वाईट वातावरण, ते नको आपल्याला. इथे अतिरेकी आहे. सोहळ्याचे उद्घाटन विठाई माधवरावजी बोर्डे आणि या ठिकाणी आता मला सर्वांचेच नाव माहीत आहे आणि ऊन वाढत चाललं म्हणून उपस्थित सर्व माता भगिनी आणि या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधवांनो, आपण या भागामध्ये एक चांगलं सुसज्ज असं विहार असलं पाहिजे, अशी आपण जेव्हा चर्चा करून या विहाराला महापालिकेमध्ये मंजुरी घेतली, तेव्हापासून महापालिकेची जी आर्थिक परिस्थिती आहे त्यानुसार जसं जसं बजेट आणता आला तसं तसं आपण बजेट आणून प्रत्येक वर्षी प्रत्येक 6 महिन्याला काही ना काही काम करत राहिलो. आणि आजचा जो भूमिपूजन सोहळा आहे यामध्ये आता या सगळे काम आपण घेतलेले आहेत. आजचा जो भूमिपूजन सोहळा होत आहे हा 35 लक्ष रुपये खर्च या ठिकाणी होणार आहे. यामध्ये कंपाऊंड वॉल आहे, भिक्खू निवास आहे, महिला आणि पुरुषांसाठी वेगळे बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी आहे. इथे बसायला बेंचेस असतील, गट्टू आणि या प्रवेशद्वार या ठिकाणी अतिशय चांगला एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याच्या किंवा उद्योजकाच्या घराला जसा गेट असतो, भव्य आणि सुंदर असा या ठिकाणी प्रवेशद्वार, प्रवेश गेट या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. आणि जे ज्या गोष्टी आहेत तिथे आवश्यक त्या सगळ्या या ठिकाणी करण्यात येणार आहेत. आणि या सगळं करण्यासाठी आपण सर्वांनी अगदी भीमनगरपासून, मी सुरुवातीला भीमनगरमध्ये निवडणूक लढलो आणि तिथल्या बऱ्याचशा माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, आमच्या लहान मावशी, बऱ्याच सगळ्यांचेच नाव मला माहीत आहे. तर या सर्वांनी त्या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला होता आणि मला निवडून दिलं होतं. त्यानंतर मी तिथं निवडून आल्यानंतर चार बुद्ध विहारं त्या ठिकाणी उभारली होती.
एक विपश्यना बुद्ध विहार आहे जे 2 मजल्यात आहे, ते आमच्या मोकळेताई तिथं आता सक्रिय आहे त्या बुद्ध विहारात. पावनपद बुद्ध विहार आहे, नवी कॉलनीचं शासन सम्राट आणि एक रमाई बुद्ध विहार, असे 4 विहार मी त्या ठिकाणी बांधलेत. सिद्धार्थ उद्यानामध्ये जे बुद्धाची मूर्ती तुम्ही पाहता त्या मूर्तीसाठी मी या सभागृहातला एकमेव नगरसेवक असा होतो, त्याच्यासाठी मी संघर्ष केलेला आहे. त्या ठिकाणी जेव्हा मी संघर्ष करत होतो, मी भीमनगरमध्ये नगरसेवक होतो, त्यावेळेस सगळ्या महिला मी सभागृहात भांडत होतो आणि या बाहेर निदर्शनं करायच्या या महिला सर्व. तर त्या मूर्ती बसवण्यामागेही तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या बुद्धाच्या मूर्तीजवळ एक कॉन्शिला लागलेली आहे त्याच्या उद्घाटनाची, त्या कॉन्शिल्यावर माझा उल्लेख आहे मिलिंद दाभाडे यांचे विशेष प्रयत्न म्हणून. म्हणजे शासनालाही त्याची नोंद घ्यावी लागली होती. आपल्या विचाराचा एखादा साधा नगरसेवक जरी निवडून गेला तर आपले विचाराचे प्रतीक तो उभा करतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे एक साधा नगरसेवक म्हणून मला तुम्ही निवडून दिल्यानंतर एक बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की भारत बुद्धमय करेल, तर याच माध्यमातून आपण ते बाबासाहेबांनी आपल्याला जे विचार दिलेले आहेत तर या माध्यमातून आपण ते बाबासाहेबांचे स्वप्न, बाबासाहेब स्वप्न पाहत नव्हते असे म्हणतात, परंतु बाबासाहेबांची जी संकल्पना होती ती संकल्पना या माध्यमातून कुठेतरी पूर्ण करण्याच्या उद्देशाने एक खारीचा वाटा म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून मला आशीर्वाद आपण दिलेले आहेत. एवढंच नाही, महिला वाढ झाल्यानंतर मी केलेल्या कामाची पावती म्हणून माझ्या मिसेसलाही तुम्ही मागच्या वेळेस निवडून दिलं आणि तिच्या काळातही ती तर नगरसेवक होतीच, परंतु मीही नगरसेवक म्हणूनच 5 वर्ष काम केलं आणि माझ्या काळापेक्षा तिच्या काळात जास्तीचे कामं, जास्तीचं बजेट या भागामध्ये आणून रस्ते असतील, उद्यान आहे, हे आपलं जिजाऊ नावाचं जे उद्यान आहे हे उद्यान आपण विकसित केलेलं आहे. तसं उद्यान आपल्या कुठल्याही दलित नगरसेवकाच्या वार्डामध्ये नाही. असं विहारही आपले अनेक दलित नगरसेवक होऊन गेले अगदी सुरुवातीपासूनचे, त्यांना कुणालाही असं विहार उभारता आलेलं नाही, परंतु मी हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे करू शकलेलो आहे. या ठिकाणी पुढेही आपण सगळे एकत्र राहू. बौद्धचं आपण आता राजकीय चळवळीमध्ये खूप मागं गेलेलो आहोत, आपला सत्यानाश झालेला आहे राजकीय चळवळी.
म्हणून आपण आता धम्म चळवळीच्या माध्यमातून समाज संघटित करून आपण आपले प्रश्न शासन दरबारी मांडू आणि एक शासनावर एक दबाव गट म्हणून आपण निर्माण करू. या परिसरातले जेवढे बुद्ध विहार आहेत पेठेनगरपर्यंत ते सगळे विहार आपण संलग्न करू, समन्वय ठेवू. या विहारात जर कार्यक्रम असेल तर सगळ्या विहाराचे लोक इथं आले पाहिजेत. त्या विहारात जर बाजूला कार्यक्रम आपणही तिथे गेलो पाहिजे. परंतु अलीकडं वातावरण असं झालं ते त्यांचं विहार आहे, जाने दो उधर नाही जाने का, जसं काही भारत पाकिस्तान झालं, तर हे चुकीचं आहे. बुद्ध विहार हे सगळे कुठलेही असो, म्हणजे ते भारतातच काय विदेशातलं जरी असेल तर ते आपल्यासाठी आदर्श विहार आहे. ते आपल्यासाठी आदर्श असलंच पाहिजे, कारण तिथे बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे. आणि बाबासाहेबांनी जर असं जर आपल्याला काही वाटून सांगितले नाही की तुम्ही ज्या विहारात उभं केलं तिथं जा, बाजूला जाऊ नका, म्हणून हे चुकीचं जी संकल्पना या ठिकाणी मांडल्या जात आहे आणि प्रथा पडत आहे ती आपल्याला तोडायची आहे. एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. लवकरच तुम्हाला या कार्यक्रमाच्या लोकार्पण सोहळ्याला देखील बोलवण्यात येईल. महिन्या, 2 महिने, 3 महिन्यात हे काम पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न आहे. आज विशालनगर नंदनवन कॉलनी वार्ड क्रमांक 17 या ठिकाणी असलेलं सम्यक क्रांती बुद्ध विहार याचं आज दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. 35 लक्ष रुपये खर्चून याचा पुढचा जो काही विकास काम होणार आहे त्यासाठीचा निधी 35 लक्ष आहे. आम्ही या ठिकाणी आता वॉल कंपाऊंड घेणार आहोत. एक भिक्खू निवास या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळे वॉशरूम या ठिकाणी, उद्यान आम्ही चांगलं डेव्हलप केलेलं आहे. त्या झाडाजवळ प्रत्येक झाडाजवळ एक एक बेंच बसण्यासाठीचा बसवण्यात येणार आहे. या ठिकाणी झुंबर लाईट लावण्यात येणार आहेत आणि परिसरामध्ये संपूर्ण बुद्धविहाराच्या आत गट्टू बसवण्यात येणार आहे. आणि ज्या ज्या सुविधा या ठिकाणी आवश्यक आहेत त्या सर्व आम्ही यादी करून इस्टिमेट भरून आजच्या काय काय कामा म्हणजे भूमिपूजनाला जे होतं आजचं भूमिपूजन, त्या सगळ्या कामाचं आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे.
यापूर्वी या विहारावर किती खर्च झाला आहे आतापर्यंत?
यापूर्वी 1 कोटी 20 लाख असं काही खर्च झालेला आहे. त्यामध्ये आता सिलिंगचं काम चालू आहे, लाईट फिटिंगचं काम चालू आहे, ऑलरेडी ते संपत आलेलं आहे. ते 8-10 लाख रुपये त्यावरही खर्च झालेला आहे. आणि आता नव्याने जे काम होणार ते 35 लक्ष खर्चून होणार आहे.
दादा, केव्हापर्यंत काम संपेल आता हे?
हे काम जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. येणाऱ्या आंबेडकर जयंतीला याचा लोकार्पण सोहळा करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न असेल. बडेगावपासून तर भीमनगर.
दुसऱ्या दोघी जणी या इथे. अरे, ते दुसऱ्यांना द्यावं लागतं. त्यांच्याकडे.
त्या महिला तुम्ही घ्या ना.